नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणती पिके घ्यावीत? तर फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये ज्या पिकांना मार्केटमध्ये चांगला दर मिळून नफ्यापोटी शेतकऱ्यांना दोन पैसे शिल्लक राहू शकतात, अशी एकंदरीत चार पाच पिकं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. पिकासोबतच लागवडीसाठी व्हरायटी कोणत्या घ्यायच्या याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, तरीसुद्धा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे आलेल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओतली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च म्हणजेच हे उन्हाळ्याचे महिने, इथून पुढं म्हणजे टेम्परेचर त्या ठिकाणी वाढत जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तापमानाला अनुसरून तसेच आपल्याकडं उपलब्ध पाण्याचा साठा कसा आहे, पाण्याचा स्रोत कसा आहे, त्याला अनुसरून आपण पिकं घेणं तिथं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, काही पिकं मी सधन शेतकऱ्यांसाठी सांगणार आहे आणि काही पिकं छोट्या शेतकऱ्यांसाठी. म्हणजे काही पिकं अशी सांगणार आहे जी तुम्ही दहा गुंठे पंधरा गुंठेसुद्धा करू शकता आणि त्यामध्ये काही पिकं अशी शेतकरी मित्रांनो जी पिकं एकर दोन एकर अशा क्षेत्रावर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर याच्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो अतिशय कमी खर्चात आणि कमी कालावधीमध्ये किंवा कमी पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त चांगले पैसे मिळवून देऊ शकता असं पीक म्हणजेच गवार. गवारीला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चांगली मागणी असते शेतकरी मित्रांनो. साधारणतः तीन साडेतीन महिन्याचा कालावधी असणारं हे पीक आहे. लागवडीनंतर जर तुम्ही चांगलं नियोजन असलं तर तीस ते पस्तीस दिवसामध्ये तोडा निघायला सुरुवात होते आणि पुढचे साधारणतः पन्नास पंचावन्न दिवस या पिकातून तुम्हाला दिवसाआड तोडा मिळत असतो. थोडंसं मजुराच्या दृष्टीनं रिस्की पीक आहे शेतकरी मित्रांनो, कारण तोडणीसाठी तुम्हाला नेहमी या पिकामध्ये मजुराची गरज पडणार आहे. परंतु तुमच्याकडे घरचे जर चार पाच मजूर असेल तर तुम्ही दहा गुंठे ते वीस गुंठे गवारीची लागवड फेब्रुवारी किंवा पंधरा मार्चपर्यंत जरी केली शेतकरी मित्रांनो तरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला गवारीच्या पिकातून चांगले पैसे हे राहू शकतात. गवारीची लागवड तुम्ही सरीवरंबा पद्धतीमध्ये किंवा पाणी कमी असेल तर ड्रीपवर सुद्धा करू शकता. गवारीच्या लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो निर्मल सीडची नंदिनी, नीलम एकसष्ट, सरपंच सीडची सरपंच एकशे एक, स्वाती दोनशे बावीस प्लस किंवा मग अंकुर सीडची जी काही राणी नावाची व्हरायटी आहे तर याच्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची निवड तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचं पीक आहे शेतकरी मित्रांनो दोडका. दोडका हे पीक साधारणतः साडेचार ते पाच महिन्याचा कालावधी असणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. खर्चाच्या आणि मजुराच्या दृष्टीनं थोडंसं महागडं पीक आहे, कारण याला तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी करावी लागते. आता दोडका लागवडीसाठी शक शक्यतो बेड आणि मल्चिंगवरच दोडका पिकाची लागवड करा. दोन बेडमधलं अंतर कमीत कमी साडेचार ते पाच फूट ठेवा आणि दोन रोपातलं अंतर कमीत कमी दोन फूट आपल्याला तिथं ठेवणं गरजेचं आहे.
लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो पन्नास ते पंचावन्न दिवसाला दोडका पिकातून तोडा निघायला सुरुवात होते आणि त्यानंतर पुढचे नव्वद ते शंभर दिवस या पिकातून तुम्हाला तोडा मिळत असतो. दोडका पिकाचा तोडा हा साधारणतः तिसऱ्या ते चौथ्या दिवशी निघतो शेतकरी मित्रांनो. आता दोडका लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही ईस्ट वेस्ट कंपनीचा नागा एफ वन ही व्हरायटी घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो त्यामध्ये व्ही एन आरचा आरती एक चांगली व्हरायटी आहे किंवा गोल्डन सीडचा अनिता घेऊ शकता, सागर सीडचं वैशाली किंवा नामधारी सीडचं एन एस सत्तेचाळीस एकोणनव्वद याच्यापैकी कोणतीही एक व्हरायटी दोडका लागवडीसाठी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचं पीक आहे शेतकरी मित्रांनो भेंडी. भेंडी या पिकाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चांगली मागणी असते. साधारणतः तीन साडेतीन महिन्याचा कालावधी असणारं हे पीक आहे शेतकरी मित्रांनो. फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जर तुम्हाला भेंडी या पिकाची लागवड करायची असेल तर शक्यतो बेड आणि मल्चिंगवरच लागवड करा, जेणेकरून उत्पादन हे चांगलं निघेल. लागवडीनंतर चाळीस पंचेचाळीस दिवसाला भेंडी पिकातून तोडा निघायला सुरुवात होते आणि पुढचे पन्नास पंचावन्न दिवस या पिकातून तोडा हा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो भेंडीच्या लागवडीसाठी ॲडव्हान्टाची राधिका, अंकुर सीडची सिद्धी दोनशे एकवीस, सन ॲग्रोची कायरा, सकाटाची बाजीगर किंवा शेतकरी मित्रांनो कलश सीडची थलायवा पंधरा अडोतीस याच्यापैकी कोणत्याही व्हरायटीची लागवडीसाठी तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर पुढचं पीक आहे शेतकरी मित्रांनो कलिंगड. कलिंगडाला उन्हाळ्यामध्ये प्रचंड मागणी असते. साधारणतः साठ ते सत्तर दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे. कलिंगड लागवडीसाठी बेड आणि मल्चिंग करणं तुम्हाला आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. गेल्या महिन्याभरामध्ये कलिंगडाला रेट कमी होते, परंतु पुढच्या काळामध्ये नक्कीच कलिंगडाला चांगले रेट मिळून त्याच्यातून चांगले पैसे राहू शकतात. आता कलिंगड लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही सिजेंटाचं शुगर क्वीन, कलश सीडचं मेलोडी, सीमन सीडचं बाहुबली, सागर सीडचं सागर किंग किंवा हल्ली जी काही नवीन व्हरायटी आलेली आहे ऑर्डर सीडची विजय याच्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची निवड तुम्ही करू शकता. चांगलं नियोजन जर ठेवलं शेतकरी मित्रांनो तर एकरी पंचवीस तीस टनापर्यंतचं ॲव्हरेज कलिंगड पिकातून तुम्हाला हे मिळू शकतं आणि दहा बारा रुपयाचा किलो मागं जरी दर मिळाला तरी प्रचंड पैसे कलिंगड पिकातून तुम्हाला राहू शकता. त्यानंतर अतिशय कमी कालावधीमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी पाण्यामध्ये सगळ्यात जास्त पैसे मिळवून देणारं पीक म्हणजेच कोथिंबीर. कोथिंबीरीची लागवड तुम्ही फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी करू शकता शेतकरी मित्रांनो. साधारणतः तीस पस्तीस दिवसामध्ये काढणीला येणारं कोथिंबीरीचं पीक आहे. कोथिंबीरीच्या लागवडीसाठी शक्यतो गावरान धनी घ्या शेतकरी मित्रांनो. एकरी पस्तीस ते चाळीस किलो बियाणं तुम्हाला एका एकरसाठी लागतं. गावरान कोथिंबीरीला वास चांगला असल्यामुळे मार्केटमध्ये गावरान कोथिंबीरीला इतर कोथिंबीरीच्या तुलनेमध्ये चांगली मागणी असते, त्यामुळे दोन पैसे या कोथिंबीरीला शिल्लक मिळतात. तर अशा पद्धतीनं मी जी काही चार पाच पिकं तुम्हाला सांगितली शेतकरी मित्रांनो, याच्यापैकी कोणतंही एक पीक तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्हाला चांगले पैसे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पिकातून मिळू शकतात. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा.